श्री गुरूंच्या आदेशाने परंपरेने अंजनी सूत धर्मध्वज उत्सव अनंत यशवंत राऊत आयोजनात श्री काळाराम मंदिर संस्थान, श्री रामरथ गरुडरथ उत्सव समिती आणि सर्व श्रीराम व हनुमान भक्त दक्षिण वाहिनी गंगा गोदावरी प्रतिष्ठानच्या वतीने विशेष सहकार्याने श्री क्षेत्र अंजनेरी ऋषिमुख पर्वत हनुमान जन्मोत्सवानिमित्त साकारण्यात येणारा 51 फुटी धर्मध्वज वर्ष 25वे हा ध्वज आम्ही तयार करत असून गेल्या 25 वर्षांपासून प्रत्येक वर्षी वाढवत वाढवत 51 फुटी यावर्षी तयार करण्यात आलेला आहे. हा ध्वज श्रीराम नवमीच्या दिवशी श्री काळाराम मंदिर पंचवटी येथे प्रभू श्री रामचंद्र यांच्या जन्मोत्सव दिवशी त्यांचा चरणस्पर्श करून मंदिरातील पुजारी आणि साधू संतांच्या हातून पूजा करून श्री काळाराम मंदिर पंचवटी येथे भाविकांना दर्शनासाठी ठेवण्यात येतो. तसेच श्री काट्या मारुती येथे ध्वजाची भेट आणि पंचमुखी हनुमान येथे भेट देऊन तसेच श्री रामरथ उत्सवच्या दिवशी श्री रामरथ पुढे मिरवणुकीमध्ये सहभागी होऊन श्री काळाराम मंदिर, नागचौक, जुना आडगाव नाका, गणेशवाडी, गौरी पटांगण, गंगाघाट, रामकुंड पर्यंत मिरवणुकीमध्ये भाविकांच्या दर्शनाला तसेच मिरवणुकीला घेऊन जात असतो. त्यानंतर श्री क्षेत्र अंजनेरी ऋषिमुख पर्वत या ठिकाणी हनुमान जन्मोत्सव होऊन पर्वतावर ध्वजारोहण करीत असतात. NCN न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिक.